आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे, ज्यांच्या बांधावरती येऊन आपण हा व्हिडिओ शूट करतो आहे, त्यांचा सुद्धा मी या व्हिडिओमध्ये मला परिचय करून देतो. आणि विशेष म्हणजे त्यांचा जे अनुभव आहे ते खूप मोठा अनुभव आहे बीट पिकामध्ये, ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि काका, थोडक्यात आमचे जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांना तुमचा परिचय द्या आणि कशा पद्धतीने आणि किती वर्षापासून आपण बीट पीक करताय याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, मी नामदेव कचरू झाडे, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर मी जवळजवळ दहा वर्षापासून बीट पीक करतोय.
आता तुम्ही किती लागवड केलेली आहे?
आता एक एक बिघ आहे, वीस गुंठे.
एक बिघा वीस गुंठे. तर वीस गुंठ्यासाठी तुम्हाला खर्च किती आलेला आहे बियाण्याचा? ते एकदा सांगा.
बियाण्याचा बियाण्याचा पाच हजार रुपये.
हा, पाच हजार रुपये. म्हणजे ते जे दोनशे ग्रामचे बॉक्सेस आहेत
हा, तो हजार अकराशे रुपये, अकराशे साडे अकराशे रुपये म्हणजे जात.
या पद्धतीने मिळतं. आणि ते किती लागले तुम्हाला आता?
चार डबे लागतात.
चार डबे लागले, म्हणून तुम्हाला पाच हजार रुपये बियाण्याला गेलेले आहे.
हा हा.
त्या व्यतिरिक्त तर या पिकाला जे काही आपण जमीन निवडायची असते ते कशा पद्धतीची असायला पाहिजे?
जमिनी काळ्या प- काळी माती पाहिजे असं, आणि भुसभुशीत पाहिजे.
हा हा, अच्छा, म्हणजे कंदवर्गीय असल्यामुळे फुगवणीसाठी भुसभुशीत जमीन, बरोबर.
हा, भुसभुशीत पाहिजे. बरोबर.
आणि त्यानंतर मशागत कशा पद्धतीने करायची असते?
मशागत अं, जमिनीची ना नांगरणी करून, वखरणी करून असे.
हा, अच्छा, म्हणजे नांगरणी वखरणी करून सुद्धा तुम्ही लागवड करू शकता.
हा, लागवड करू शकतो.
या पिकाला फवारण्या किती कराव्या लागतात आणि खताचं नियोजन कसं करावं लागतं?
आता द- दोन तीन वेळेस खत टाकावं लागतात. दोन.
दोन तीन वेळेस खत टाकावं.
हा हा.
आणि हे खत कोणते असतात?
हे दहा सव्वीस, अठरा शेहेचाळीस.
हा, अच्छा. आणि फवारणी किती वेळेस करावी लागते?
फवारणी जसं वातावरण राहील तसं आहे ना.
अच्छा
म्हणजे वातावरण असतं ना, प- जास्त आबोटी वातावरण बिघडलं तर मग जास्त करावं लागतं, नाही तर मग कमी करावं लागतं.
अच्छा अच्छा
असं म्हणजे कधी सात आठ लागतात, कधी दोन तीन चार चार पाच मध्ये येतं.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
एकरी जर विचार करायचं झालं तर उत्पन्न आपल्याला किती मिळणार आहे
उत्पन्न क्विंटल मध्ये शंभर एक क्विंटलच्या आसपास जातं, चाळीस पन्नास.
क्विंटल मध्ये? हा, शंभर क्विंटलच्या आसपास आपल्याला उत्पन्न या पिकामध्ये मिळणार आहे.
हा,
आणि सध्या जे मार्केटमध्ये भाव चालू आहे ते किती चालू आहे?
सध्या आता तीन हजार रुपये क्विंटलच्या आसपास आहे.
तीन हजार रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने चालू आहे.
हा, चालेल.
तर एकरी उत्पन्न जर आपण कन्सिडर केलं शंभर क्विंटल, बरोबर, तर त्या अनुषंगाने तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तीन लाख रुपये प्रति एकर असा आपल्याला उत्पन्न मिळणार आहे का?
हा, भेटतं ना, म्हणजे बाजार भेटले तर.
हो, बरोबर. नाही, ते बाजार आपल्या हातात नाही, परंतु उत्पन्न आपण शंभर क्विंटल कन्सिडर करू शकतो ना.
आज- हा, बरोबर. हा हा.
शेतकऱ्यांच्या मनात भरपूर प्रश्न असतात, म्हणजे मार्केट कुठं भेटणार, कशा पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करावं लागते. त्या पद्धतीने अजून एक प्रश्न माझा असा आहे की पाणी व्यवस्थापन किती दिवसात आपल्याला पाणी द्यावे लागते या पिकाला?
आठ आठ दिवसांना लागतच.
आठ दिवसाला एक पाणी आपल्याला द्यावं लागते आणि ते पण जमिनीवरती अवलंबून आहे, बरोबर.
हा, द्यावं लागतं. हा, जमिनीवर. हम्म.
आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे आहे विक्रीसाठी मार्केट, ते कोणतं मार्केट आहे तुमच्या?
नाशिक मार्केट.
नाशिक मार्केट आहे. आणि या ठिकाणी समजा एकदाच काढायला येतं का तुम्ही स्टेप बाय स्टेप घेऊन जाता?
नाही, स्टेप बाय स्टेप चालतं.
अच्छा, स्टेप बाय स्टेप चालतं.
हा.
किती महिन्याचा पीक आहे हा?
हा, साठ दिवस लागतात.
कंप्लीट साठ दिवस लागतात.
हा, म्हणजे पंचावन्न साठ दिवसाच्या आसपास. हा, येतच.
हो, होऊन जातं बुवा असं, बरोबर.
हा, साठ दिवसात येत.
आता एक जे जाळी आहे ती जाळी किती किलोची असते?
आता कधी पाल्यासहित विकले जातं, कधी डायरेक्ट तोडून विकले जातं.
बरोबर बरोबर.
हा,
मग पाल्यासह किती आणि तोडून किती?
पाच सहा किलो, पाच सहा किलो भरती पाले असं.
सहा किलो, बरोबर बरोबर. आणि तोडून मग ते वीस किलोची जाळी किती रुपयाला घेतात?
हा, तोडून वीस किलोची येते.
त्याच पद्धतीने घेतात का?
नाही नाही, ते निलाव क्विंटल जाते ना, आणि हे असं जातं, कॅरेट वरती जात.
अच्छा, क्विंटलवर कॅरेट वरती जातात, बरोबर. मग हे पालासह घेण्याचं काय लॉजिक आहे?
ते ताजं दिसतं ना गिऱ्हाईकाला घेणार, म्हणजे आता जे छोटे छोटे दुकान लावणार आहे ना, तर ते ताजं ताजं दिसतं, मग ताजा माल लवकर घेतात.
हो हो हो. आणि आता माझा शेवटचा प्रश्न असा आहे काका की आपल्याला जे एकरी बियाणं लागणार आहे ते किती लागतं, याबद्दल थोडक्यात सांगा.
सोळाशे ग्रॅम लागतात ना.
सोळाशे ग्राम लागतं.
हा
आणि ते दोनशे ग्राम मध्येच बॉक्सिंग येते,
हा, नाही तो काही दोनशे ग्रॅमचे येते, काही बी मोजून येतं.
बरोबर. पण मग मोठी पॅकिंग नाही ना, म्हणजे पाचशे एक किलो, ते याचं काय कारण, म्हणजे जास्त लागवड होत नसल्यामुळे?
नाही मोठे नाही नाही. आता ते कंपनीचे काय लॉजिक आहे ते नाही आपल्याला सांगता यायचं.
अच्छा अच्छा अच्छा.
कंपनीचं लॉजिक आता कसं आहे, छोटे छोटे कंपनी थोडं थोडं म्हणजे महाग आहे ना ते, डायरेक्ट एक किलो घ्यायचं, नंतर ते पैसा दिसतो ना जास्त, मग ते थोडं थोडं म्हणजे पैसा कमी दिसतो.
हो हो, बरोबर, खूप पैसा, बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि लागवड सुद्धा छोट्या एरियावरती होते ना, जास्त मोठ्या एरियावरती होत नाही.
हा, नाही नाही, ते आता जसं ज्याच्या त्याच्या पद्धतीवर लागवड करणं बी.
हो हो हो. तर थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद काका.
धन्यवाद.